सर्वात मोठी बातमी, राजकारणात कधीही काही होऊ शकतं याचा नेम नाही. दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात असाच मोठा भूकंप घडला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे चाळीस आमदार महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडले. त्यांनी भाजपासोबत मिळून सरकार स्थापन केलं. त्यामुळे uddhav thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सर्वच पक्षात मोठ्या प्रमाणात इनकमिंग आणि आउटगोईंग झालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचं राजकीय चित्र असं बदललंय की कुठलीही गोष्ट ठामपणे म्हणता येणार नाही. पुढच्या दोन ते तीन महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुका लागू शकतात. त्याची तयारी सर्वच पक्षांकडून सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना असेल. या निवडणुकीआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात इनकमिंग, आउटगोईंग होऊ शकतं. सध्या तर कोकणात दोन नेत्यांमधील गुफ्तगूचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने उलट सुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्वाचं म्हणजे हा थेट आमदार असून uddhav thackeray यांचा विश्वासू मानला जातो. या नेत्याचे नितेश राणेंसोबत चर्चा करतानाचे फोटो व्हायरल झालेत. भाजप आमदार नितेश राणे आणि shivsena uddhav thackeray गटाचे आमदार राजन साळवी यांच्यामध्ये चर्चा झाली. दोघांच्या जवळकीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मुंबईतील काल सह्याद्री गेस्ट हाऊसवर मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी दोघेही एकमेकांच्या शेजारी बसले होते. त्यावेळेला दोघांमध्ये चर्चा झाली. शिवसेनेत दोन गट पडले, त्यावेळी राजन साळवी uddhav thackeray यांच्यासोबत राहिले. राजन साळवी शिंदे गटात जाणार अशा बऱ्याच चर्चा झाल्या. पण ते अजूनही ठाकरे गटातच आहेत.